जनशक्ती महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बीड, छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न झालेल्या एक दिवसीय खुल्या बुद्धिबळ स्पर्धेत बीडचा चिरंजीव श्रेयस अनिल शिंदे याने बारा वर्षाखालील वयोगटामध्ये नऊ पैकी सहा गुण घेत बेस्ट अनरेटेड प्रकारामध्ये दुसरा क्रमांक पटकावला. जी एच रायसोनी मेमोरियल, छत्रपती संभाजीनगर इंटरनॅशनल फिडे रेटिंग बुद्धिबळ स्पर्धा दिनांक दोन मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न झाल्या. यामध्ये एकूण तीनशे पंचवीस खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यामध्ये बीडच्या चिरंजीव श्रेयस अनिल शिंदे यांनी बारा वर्षाखालील वयोगटामध्ये नऊ पैकी सहा गुण घेत बेस्ट अनरेटेड प्रकारात दुसरा क्रमांक घेतला. रुपये पंचवीसशेचे रोख बक्षीस व ट्रॉफी मिळवली. या याच्याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. बुद्धिबळ प्रशिक्षक श्री दत्तात्रेय क्षीरसागर व श्री रामप्रसाद शेंडगे यांचे त्याला विशेष मार्गदर्शन लाभले. अशाच नवनवीन न्यूज पाहण्यासाठी आमच्या जनशक्ती महाराष्ट्र न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करून लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.